जर्मनीतील नोकरी सोडण्यास भाग पाडले, चाळीस तोळे दागिने काढून घेतले. कोल्हापुरातील सासरच्या चौघांवर गुन्हा. जर्मनी येथील आंतरराष्ट्रीय कंपनीत काम करणाऱ्या विवाहितेचा कोल्हापुरातील सासरच्या मंडळींनी पैशासाठी छळ केल्याची तक्रार पोलिसात दाखल करण्यात आली आहे. तक्रारीनुसार जर्मनीतील नोकरी सोडण्यास भाग पाडत लग्नात घातलेले चाळीस तोळे सोन्याचे दागिने सासरच्या लोकांनी काढून घेतले. आणखीन वीस लाखाची मागणी करत त्यांनी विवाहितेचा शारीरिक आणि मानसिक छळ केल्याची घटना घडली आहे आणि हा प्रकार दोन हजार एकवीस ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत घडला आहे. आणि याबाबत विवाहिता मानसी नितीन देसाई, वय वर्ष एकतीस, राहणार अपूर्वानगर, पाचगाव रोड, कोल्हापूर यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. आणि त्यानुसार पती नितीन सदाशिव देसाई, सासू मंगल सदाशिव देसाई, सासरे सदाशिव बाबुराव देसाई, तिघे राहणार पाचगाव रोड, कोल्हापूर आणि नणंद शीतल अमर पाटील राहणार हडपसर, पुणे अशा चौघांविरोधात कौटुंबिक अत्याचार प्रतिबंधक कायद्याखाली ISLAMPUR पोलिसांनी गुन्हा दा नोंद केलेला आहे. विवाहितेने दिलेल्या फिर्यादीनुसार चार जून दोन हजार एकवीस रोजी नितीन देसाई यांच्याशी त्यांचा विवाह झाला. त्यानंतर अवघ्या पाच दिवसांनी सासरच्या मंडळींनी दागिन्यांवरून छळ करण्यास सुरुवात केली. लग्नाची सुट्टी संपल्यानंतर विवाहिता जर्मनी येथील कंपनीमध्ये रुजू झाल्या होत्या आणि त्यावेळी सासू सासरे नवऱ्याने नोकरी सोडून कोल्हापुरात परत येण्यासाठी विवाहितेवर दबाव आणत दमदाटी करून त्रास दिला. हा सर्व प्रकार फिर्यादीने आपल्या माहेरच्या लोकांना सांगितला, मात्र त्यांनी धीर दिला. जर्मनीतील नोकरीचा राजीनामा देऊन परतल्यानंतरही सासरच्या लोकांनी नोकरीतील पैसे, पगारपत्रकाची मागणी करत छळ सुरू केला. त्यानंतर पुणे येथे एका कंपनीत नोकरी करत असताना त्या ठिकाणी नणंद शीतलने अपमानास्पद वागणूक देत मानसिक त्रास दिला. पुणे येथील नोकरी सोडल्यानंतर विवाहिता पतीसोबत बँगलोर येथे वास्तव्यास होती. त्या ठिकाणी नवरा किरकोळ कारणातून वाद घालत त्रास देत होता. गुंतवणूक करण्यासाठी वीस लाखांची मागणी त्याने केली होती आणि काही दिवसांनी नवरा नितीन यांनी फिर्यादी विवाहितेस काही न सांगता बँगलोर येथे राहत्या घरातील सामान घेऊन निघून गेला होता आणि वरील सर्व त्रास असह्य झाल्याने शेवटी विवाहितेने पोलिसात धाव घेतली. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बळीराम घुले अधिक तपास करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Islampur.